सोमवार तीस जून दोन हजार पंचवीस. संत मत्तय लिखित शुभवर्तमानातून घेतलेले वाचन. मग येशूने आपल्या सभोवती लोकसमुदाय आहे असे पाहून त्यांना पलीकडे जाण्याची आज्ञा केली. तेव्हा कोणी एक शास्त्री येऊन त्याला म्हणाला, गुरुजी, जिथे कोठे आपण जाल तेथे आम्ही आपल्या मागे येईन. येशू त्याला म्हणाला, खोकडास बिळे आणि आकाशातील पाखरास कोटी आहेत, परंतु मनुष्याच्या पुत्राला डोके टेकाव्यास ठिकाण नाही. मग त्याचे शिष्यांपैकी आणखी एक जण त्याला म्हणाला, प्रभूजी, मला पहिल्यानी आपल्या बापाला पुरवयास जाऊ द्या. परंतु येशूने त्यास म्हटले, तू माझ्या मागे ये आणि मेलेल्यांना त्यांच्या मेलेल्यांना पुरून दे. चिंतन. आजच्या वाचनात अब्राहम नेटाने सदोम आणि गामोर या शहरवासियांसाठी मध्यस्थी करतो व लोकांबद्दल अपार दयेचे दर्शन घडवतो. याद्वारे परमेश्वर दुसऱ्यांच्या जीवनात आपण करीत असलेले मध्यस्थी व दाखवत असलेली दया व करुणा याची परमेश्वर नोंद घेऊन त्याला प्रतिसाद जरूर देतो हे दर्शवत आहे. मत्तयाच्या शुभवर्तमानातून घेतलेल्या वाचनात येशू शिष्यत्वासाठी मोजावी लागणारी किमतीबद्दल बोलतो. तसेच जीवनात इतर कोणत्याही गोष्टींपेक्षा येशूचे असलेले आपल्या नातेसंबंधातील सर्वांपेक्षा अधिक प्राधान्य देऊन निष्ठापूर्वक त्याचे अनुसरण करण्यास बोलवतो. थोडक्यात, आजचे वचन दयाळूपणे दुसऱ्यांसाठी त्यांच्या गरजांसाठी परमेश्वरापाशी मध्यस्थी करण्याचे आवाहन आपल्याला करते. तसेच अब्राहमाच्या धैर्यातून शिकून परमेश्वराच्या दयेचे लाभ इतरांना व्हावे म्हणून मार्गातील सर्व अडचणी अडचणीवर मात करून येशूच्या मार्गावरून निष्ठेने प्रतिसाद देण्यासाठी बोलवीत आहे.